आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
इथं पत्रकार परिषद होते. खरं तर आजच्या पत्रकार परिषदेला समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब हे संबोधित करणार होते, परंतु त्यांना इथे यायला वेळ लागतोय म्हणून वेळेचं बंधन बघून आजची पत्रकार परिषद होते. आजच्या पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असलेले सहकार विभागाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय दाजीभाऊ पवार, खानापूर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आमचे सुधाकर काका शिरतोडे, सुहास कुलकर्णी, करण जाधव आणि सर्व पदाधिकारी. उद्या सोमवारी या देशामध्ये आणि या राज्यामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक निर्णय आणि त्याची निर्णयाची अंमलबजावणी उद्याच्याला पूर्ण होते. गोरगरिबांचं घराचं स्वप्न पूर्ण करण्याच्या उद्देशानं जी महायुतीच्या सरकारनं जी काय आश्वासनं दिलेली होती की सर्वांना घरं देण्याची जी भूमिका घेतलेली होती, तर त्याचं उद्याच्याला सत्य रूप पुढे येत आहे. त्याची अंमलबजावणीचा उद्याचा दिवस आहे. त्याच्यामध्ये देशभरामध्ये साधारणतः एक 20 जी शहा, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब आणि राज्यातील इतर मंत्र्यांच्या बरोबर हा कार्यक्रम संपन्न होतोय. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून 1720 घरं ही मंजूर झालेली आहेत आणि त्याचं वाटप उद्याच्याला पहिल्या हप्त्याचं 15,000 रुपयाच्या पहिल्या हप्त्याचं वाटप उद्याच्याला प्रत्येक गावामध्ये होतं आहे. प्रत्येक गावाचे सरपंच, ग्रामसेवक आणि गावातील लाभार्थी अशा पद्धतीचा कार्यक्रम उद्याच्याला शासनाच्या वतीनं होतोय. त्याचाच एक भाग म्हणून हा जिल्हा स्तरावर कार्यक्रम आहे, पंचायत समिती स्तरावर कार्यक्रम आहे आणि ग्रामपंचायत स्तरावर कार्यक्रम आहे. खरं तर यापूर्वी जर आपण बघितलं असेल की महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्या घोषणा दिल्या गेल्या त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि एक घर बांधायला किंवा एक घर मिळवायला माणसाचं आयुष्य सगळं पूर्ण व्यतीत होत असतं. आयुष्य गेलं तरी त्याला घर मिळत नाही. परंतु नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये या गोरगरिबांच्या घराचं स्वप्न करण्याचं जे धोरण या शासनाने घेतलेलं आहे, त्यांचं मी पहिल्यांदा खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सरकारचं, ग्रामविकास मंत्र्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन की या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब असतील किंवा या विधानसभा मतदारसंघाचे नेते सन्माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते म्हणून आमची भूमिका अशी आहे, 1720 घरं जी या खानापूर तालुक्यामध्ये येत आहेत, याच्यामध्ये काही लोकांना गायरांमध्ये राहत आहेत, काही लोक गायरान, मुलकीपड, जंगलीपड, शासकीय वन जमिनी आहेत, अशामध्ये काही लोक गेली कित्येक वर्ष अतिक्रमण करून राहत आहेत. तर या लोकांची जी अडचण होती ती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आता दूर होणार आहे. आपण बघितलं असेल की नागेवाडी या ठिकाणी रामोशी समाजाच्या एका महिलेचं घर हे ग्रामपंचायतच्या स्तरावर अतिक्रमण आहे म्हणून ते पाडण्यात आलेलं होतं. तर हे एक प्रतिनिधी स्वरूपाची घटना झालेली होती. अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी जी लोक अतिक्रमण करून राहत आहेत किंवा राहत होते यांच्या संदर्भातला सुद्धा एक चांगला निर्णय या निमित्तानं होणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना गोरगरिबांच्या मनातलं सरकार की या गोरगरिबांनी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर जो काही विश्वास दाखवला होता त्या विश्वासाला पात्र राहून या महाराष्ट्रामधलं सरकार काम करतंय. त्याचा पहिला एक ऐतिहासिक निर्णय आणि या महाराष्ट्रातला एक ऐतिहासिक घटना उद्याच्याला सोमवारी उद्याच्याला घडते, शनिवारी उद्याच्याला घडते. हा निर्णय हा ऐतिहासिक आहे की गरिबांच्या आसवं पुसणारा खराच देवाभाव, लाडक्या बहिणींचा देवाभाव आणि आता गोरगरिबांना घर नसणाऱ्या बेघरांचा देवाभाव हा एक वेगळ्या पद्धतीनं समाजापुढं मांडण्याची गरज आहे आणि सांगण्याची सुद्धा गरज आहे. आणि यामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आमच्यावर सुद्धा आता जबाबदारी वाढलेली आहे की खरंच जो लाभार्थी आहे, ज्याला घर नाही, जो या लाभापासून वंचित राहतोय, अशा लोकांना घरं देताना ग्रामपंचायत स्तरावर काही ठिकाणी राजकारण होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे ज्याच्यावर समजा स्थानिक राजकारणातून जर अन्याय झाला असेल तर त्या लोकांना सुद्धा न्याय देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी करणार आहे. या निमित्तानं आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार नाही किंवा अन्य पक्षाचा असेल, महायुतीचा असेल किंवा महायुतीचा नसेल, अन्य पक्षाचा असेल, या ठिकाणी देखील जसं आज आम्ही इथं पत्रकार परिषद घेऊन सांगतोय, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सर्वत्र अशा पद्धतीनं हा जनतेच्या विकासाचा धोरणाचा निर्णय जो शासनाने घेतलेला आहे त्या संदर्भामध्ये उद्याच्याला भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते त्या त्या विभागामध्ये, त्या त्या गावामध्ये फटाके फोडून, लोकांना साखर भरवून, कारण हा गोरगरिबांचा आनंद आपण द्विगुणित करणं गरजेचं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या आनंदामध्ये भारतीय जनता पार्टी हा आनंद राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही सुद्धा साजरा करणार आहे खानापूर तालुक्यामध्ये.
वरिष्ठ अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आलेली आहे व तो नेमणूक केलेला वरिष्ठ अधिकारी तेथील ग्रामपंचायतीवरील सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत अधिकारी असतील, तलाठी, कृषी सहाय्यक, तेथील मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका असतील यांना विश्वासात घेऊन तो तेथील कार्यक्रमाचे नियोजन करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये 8 बाय 10चा एक डिजिटल फ्लेक्स लावायचा आहे आणि त्या फ्लेक्समध्ये त्या त्या लाभार्थ्यांची यादी किंवा त्या त्या गावच्या लाभार्थ्यांची नावं त्या फ्लेक्सवर नमूद करायची आहेत. आता यामध्ये जे कुटुंब मोठं झालेलं आहे म्हणजे प्रत्येक कुटुंबात एक जर 2-3 भाव असतील आणि एकाच भावाला त्यामध्ये लाभ जर मिळत असेल तर आता हा लाभ ह्या शासनाच्या धोरणाप्रमाणे प्रत्येकाला हा लाभ सुटसुटीत म्हणजे प्रत्येकाला एका घरात जर 3 भाव असतील तर त्या तिघांना ह्या घरकुलाचा लाभ घेता येणार आहे. तसे शासनाचा आदेशसुद्धा आलेले आहेत. फक्त त्यांना काय पाहिजे की जागेची उपलब्धता असावी. आणि आता ग्रामीण भागात जर तिथं घर बांधायचं आहे किंवा घर बांधण्यासाठी एखाद्या माणसाला जागेची कमतरता असत्या किंवा काय असते तर त्या जागा बांधण्यासाठी, जागा खरेदीसाठी सुद्धा शासन काही रक्कम आपल्याला देऊ करते, म्हणजे त्यासुद्धा जागेचा योजनेचा आपल्याला लाभ घेता येत आहे. आता जुनं घरकुल एखादं असते, इंदिरा गांधी योजनेचं असेल किंवा अन्य कोणते घरकुल असतील जुन्या काळात जे बांधलेले आहेत त्यांना बरेच वर्ष 25 वर्ष झाले असतील, 30 वर्ष झाले असतील किंवा 40 वर्ष, तर ते घरकुल आता पडझड होत आलं आहे काय आलं आहे, तर त्याही लोकांना ह्या योजनेचा पंतप्रधान ग्रामीण आवास योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार आहे असे सुद्धा शासनाकडून माननीय ग्रामविकास मंत्रालयाकडून जशास तशा सूचना प्राप्त झाल्या आहेत. जयाबाबा गोरे जे ग्रामविकास मंत्री आहेत त्यांनी ह्या संदर्भात स्पष्टपणे खाली आदेश दिलेले आहेत. आणि
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.